मानदेश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरच काही आरोग्य सेवेत मंगेश छोटे उल्लेखनीय कार्य उपमुख्यमंत्री अजित पवार सर्वसामान्य परिवारातील रुग्णांना आरोग्यसेवेत मदत करणं ही रुग्णसेवा बरोबरच खऱ्या अर्थानं ईश्वरसेवा असून खऱ्या अर्थानं मंगेश ईश्वर ईश्वरसेवा करत आहेत असं मत राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी व्यक्त केले व्यासपीठावर नामदार पंकजाताई मुंडे उपस्थित होत्या लोकाशा प्रतिष्ठाच्या वतीनं रुग्णसेवक हा पुरस्कार नामदार पवार व नामदार मुंडे यांच्या हस्ते चुवटे यांना देण्यात आला लोकाशा प्रतिष्ठानचे चेअरमॅन विजयराव बंब यांनी या सत्कार कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं यावेळी पुरस्काराची मिळालेली एक लाख रुपये रक्कम कॅन्सरग्रस्त रुग्णांसाठी देणार असल्याचं मंगेश चुटे यांनी जाहीर केलंय यावेळी बोलताना आमदार अजितदादा पवार म्हणाले की करमाळ्यासारख्या ग्रामीण भागातून आलेल्याकडून इलेक्ट्रॉनिक मीडियातील आपलं काम सोडून रुग्णसेवेला वाहून घेतो व वा एक रुग्णसेवा चळवळ यशस्वी करून दाखवतो यामुळेच त्या संपूर्ण महाराष्ट्रात सर्व दूर परिचित झाले आहेत महाराष्ट्रातील आरोग्यसेवा सुधारण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना करणं गरजेचं असून तळागाळातील सर्वसामान्यांना मोफत रुग्णसेवा उपलब्ध करून देण्यासाठी चिवटे यांनी आगामी काळात प्रयत्न करावे असं आवाहन केलं नामदार पंकजाताई मुंडे म्हणाल्या की गेली बारा वर्षापासून मी मंगेश चिवटे यांना ओळखत असून त्यांची काम करण्याची पद्धत व संवेदनशीलता मी जवळहून अनुभवली आहे यावेळी प्रेक्षकात बसलेल्या मंगेश चुटे यांचे वडील नरसिंह चिवटे वाई मंदाकिनी चुवटे यांना नामदार पवार व नामदार मुंडे यांनी व्यासपीठावर बोलून त्यांचाही सत्कार केला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून अडीच वर्षाच्या काळात चारशे कोटी रुपयांची चा आर्थिक मदत सर्वसामान्य रुग्णांना केली असून आगामी काळात एका अहवालानुसार कॅन्सर ही मोठी समस्या देशांपुढे उभा राहणार आहे जास्तीत जास्त कॅन्सर रुग्णांसाठी मोठ्या प्रमाणावर उपचार यंत्रणा उभा करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं मंगेश छोटे यांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे